नमस्कार. तर आज आपली रेसिपी आहे पनीर दम बिर्याणी. तर खूप छान आणि साधी सोपी अशी अशा पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. जे पण आपलं साहित्य घरच्या घरी असतं त्याच्यामधलंच. तर चला आपण बनवूया पनीर दम बिर्याणी. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याचे असे काप करून घेतलेत. त्याच्यावरती आता आपली मिरची पावडर, जिरा पावडर टाकत आहे आणि हळद थोडीशी आणि सगळ्यात शेवटी मीठ चवीनुसार. आता हे सगळं आपण पनीरला हे मिश्रण लावून घ्यायचं व्यवस्थितपणे. बघा कसं लावून घेतलेलं आहे. आता मी इथं एका पॅनमध्ये तेल घेत आहे आणि जे आपण पनीरचे पीस करून घेतलेले ते असे तळून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे तळून झालेले आहेत. आता परत आपण एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. 2 चमचे तेल घेतले मी, 2 पळी आणि 1 पळी तूप घेतले साजूक. तुम्ही तूप घेतलं नाही तरी चालेल, पण तुपामुळे एक वेगळीच टेस्ट येते. नक्की तुम्ही तूप घ्या. आता याच्यामध्ये खडे मसाले घालूयात. दालचिनी, तमालपत्र, वेलची आणि ही जे आपलं फूल असतं चक्री फूल, त्याचे असे तुकडे करून आहेत आणि काळी मिरी आणि लवंगा असं मी घातलेलं आहे आणि जिरे. आता हे व्यवस्थित आपण गरम करून घेऊयात तेलामध्ये. बघा आपलं फुलले आहेत खडे मसाले. आता त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. उभा मी कांदा चिरून घेतलेला आहे, छोटे 2 कांदे. आणि आता आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद, आणि हे मिरची उभी मी चिरून घेतली तीसुद्धा घातलेली आहे आणि कोथिंबीर असं मी सगळं घालून घेतलेलं आहे. आणि पुदिन्याची एक 4-5 पानं घातली त्याच्यामध्ये वासासाठी. आता हे व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊयात. व्यवस्थित असं परतून घेऊन मसाले सगळे लागले पाहिजेत, एकजीव झाले पाहिजेत. मसाले आपले एकजीव झाले पाहिजेत, मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी ॲड केले आणि बघा याच्यामध्ये मी 1.5 टमाटा एक आणि अर्धा त्याची प्युरी करून तीसुद्धा घातलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे दही, तुम्ही इथं दह्याच्या ऐवजी क्रीमसुद्धा घालू शकताय दुधाची. आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आता सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा बुडबुडे कसे येत आहेत आणि मसालेचा वास इतका मस्त येतोय. आता याच्यामध्ये जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं, तळून घेतलं होतं ते घातलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे मिश्रण. आणि आता त्याच्यावरती मी हा शिजवलेला बासमती राईस घेतलेला आहे. त्याच्यावरती तळलेला कांदा असा पसरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती गरम मसाला ॲड करूयात. आता त्याच्यामध्ये केवडा जेल तसंच रोज वॉटर ते सुद्धा आपण ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर केसरयुक्त दूध, केसर घालून मी 2 तास दूध ठेवलेलं ते दूध ॲड केले. आणि त्याच्यानंतर थोडं अर्धी वाटी पाणी ॲड केले आणि आता कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे वरून. आणि भांड्याचं झाकण लावून असं मी हे पिठानं सर्व झाकणाला कवर करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली वाफ बाहेर जाऊ नये. आणि बघ मंद आचेवर 20 मिनटं ठेवलेलं आहे. आणि हे बघा आता काढून बघितलं आहे, पनीरसुद्धा छान शिजलेलं आहे आणि आपली बिर्याणी इथं तयार आहे आणि वास खूप छान येत आहे आणि खूप टेस्टी अशी पनीर दम बिर्याणी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा. बाय.